आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
शहरातलं जे काम थांबलेलं आहे आता आता याची काय कंडिशन आहे बुवा असं?
ते त्याचे ना ते त्याने लाईन टाकली इकडची बाजूची, उजव्या बाजूचं काम आहे ना आपलं स्टँड पर्यंत करायचं.
हो हो हो.
तर ती लाईन त्याची काही लोक आलेले नव्हते, ते आज उद्या येणार आहेत. तर ते ब्रँच लाईन जोडायला त्याला वेळ लागतो.
बर. ओके. हा हा.
ती एक एक रिचार्ज करावी लागते ती लाईन जे आहे ना, ते टेस्टिंग करावं लागतं.
हो हो.
तर ब्रँच लाईन साधारण त्याने ते प्रोजेक्ट मॅनेजरशी जे बोलणं झालं होतं आमचं परवा तेरवा, त्याच्यानंतर त्याला 10 एक 15 दिवस लागतील.
हा हा.
तर ते झाल्यानंतर तो इकडची लांबी तोपर्यंत आपलं पुलाचंही काम होऊन जातं ते याच्यापर्यंत.
हो, सुकडच्या तिथलं.
मग ते पुलाचं मग ते सलग लांबी तो करणार आहे.
हा. ओके.
साधारणपणे त्यांनी आपल्याला जानेवारीच्या एक 2-3 तारखेपर्यंत कबूल केलेले. मग ते झालं का सलग तिथपर्यंत दोन्ही पट्ट्या ओढून घेऊ आपण, असं बोलणं झालं.
बरं बरं. आणि ते तो सांगत होता किंवा कुठेतरी पाईपलाईन अडचण आहे, 100-200 मीटर काहीतरी अतिक्रमण आहे, ते काढता येत नाहीये बुवा असं.
हो, ती पाईपलाईनची अडचण हो. हो, त्याचा विषय होता, पण त्याने ते काहीतरी फिरवून केले असं तो म्हणतोय.
हम्म हम्म. हा
त्याच्या म्हणण्यानंतर मला तसंच सांगायचं, पण झालंय त्याच्या म्हणण्यापर्यंत प्रॉब्लेम सध्या तिथपर्यंत लाईन करायला अडचण नाही असं बोलला.
हा. अच्छा, हा हा. आणि आता मला शेवाय साहेब बोलले काय मी 22 पर्यंत चालू करतोय बा काम असं.
नाही, 22 पर्यंत नाही हो, 2 तारखेला चालू होणार तुमचं याचं काम, रस्त्याचं काम 2 तारखेपर्यंत चालू होणार.
कारण काय आहे, लोक आता खूप कंटाळलेले आहेत.
हो, नाही बरोबर आहे तुम्ही आता साधारण.
हा. धड अतिक्रमण पण निघत नाही आणि काम पण चालू होत नाही.
हो हो, तर 2 तारखेला साधारणपणे त्याचं रस्त्याचं काम चालू होईल असं आहे.
हा.
आता 2-3 दिवसात त्याचं ही पाईपलाईनचं पहिले तो हे करणार, रिचार्ज करून असं, मग त्याला फुल काम करता येईल असा विषय आहे.
ओके. अच्छा, आणि अतिक्रमणची काय प्रोसेस झाली का नाही काही?
अतिक्रमणचा आम्ही आता अतिक्रमणचा विषय असा आहे साहेब, त्याच्यामध्ये अतिक्रमण काढायला जाऊ आपण, आता कोणतं कोणत्या बाजूने कुठे आलं ते काही समजत नाही, ते एक्झॅक्ट मार्क करावं लागेल जर काढायचं झालं तर.
हा हा हा. हा हा.
त्याच्याकरता आम्ही पत्र दिलेलं आहे यांना, भूमी अभिलेखला, की आम्ही पैसे भरायला तयार आहे त्याचे जे किंवा त्याने आम्हाला पैसे पण कळवले.
हा हा. बरोबर.